SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. संत मुक्ताईच्या पालखीचे माढा तालुक्यात प्रवेश होताच वडशिंगे येथील छत्रपती शिवाजी विद्यालय येथे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक माजी आमदार धनाजीराव साठे, संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब साठे, माढा शहराचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे, प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, मुख्याध्यापक विजय साठे, मुख्याध्यापक पंडित मस्के, युवा नेते वेदांत भैया साठे, सरपंच दत्ता जाधव, प्रताप कदम, हनुमंत शिंदे, विकास डुचाळ, महसूल कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, गावातील ग्रामस्थ, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने स्वागतासाठी उपस्थित होते. साठे परिवाराच्या वतीने दिंडीतील सर्व वारकऱ्यांना महाप्रसाद देण्यात आला. मुक्ताईच्या पालखीसोबत वडशिंगेपासून माढा शहराच्या नगराध्यक्ष मीनलताई साठे माढा शहरापर्यंत टाळ मृदुंगाच्या गजरात वारकऱ्यांसोबत पायी दिंडीत सहभागी झाल्या. माढा शहरात पालखी येताच नगरपंचायत आणि साठे परिवाराच्या वतीने जेसीबीवरून मुक्त फुलांची उधळण पालखीवर केली. तोफा फटाकड्यांची आतिषबाजी करून माढा शहराच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मिनलताई साठे यांनी पालखीचे स्वागत करण्यात आले. स्वागतासाठी दादासाहेब साठे, वेदांत साठे, माढा नगर पंचायतीच्या उपनगराध्यक्ष सौ कल्पनाताई जगदाळे, सभापती नाना साठे, सभापती विकास साठे, सभापती अरुण कदम, नगरसेवक आजीनाथ माळी, नगरसेवक नितीन साठे, हनुमंत राऊत मेंबर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.